नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता विशेष सहाय्य योजनेचा लाभ मिळाला का, घर बसल्या तपासा. होय, आपले नाव विशेष सहाय्य योजनेअंतर्गत नोंदणीकृत असल्यास आता आपण सहजपणे तपासू शकता लाभ जमा झाला आहे की नाही, जमा झाला असल्यास कधी झाला, जमा न झाल्यास कारण काय आहे. फक्त एका क्लिकवर मिळवा संपूर्ण माहिती. लाभ तपासा. होय, तुम्हाला यापुढे या ठिकाणी लाभ कसा तपासायचा संपूर्ण माहिती या ठिकाणी सांगितली जाईल. जर तुम्ही अहिल्यानगर येथील असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. विशेष सहाय्य योजना DBT अनुदानाची माहिती. सर्वप्रथम या अधिकृत वेबसाईटवरती गेल्यानंतर आपल्या अनुदानाची स्थिती स्टेटस फील्डेड असल्यास या ठिकाणी आधार क्रमांक टाकून शोधू शकता. आणि दुसरी गोष्ट आहे, आपल्या अनुदानाची स्थिती म्हणजे स्टेटस सक्सेस असल्यास आधार क्रमांक किंवा बँक अकाउंट नंबर टाकून या ठिकाणी शोधावरती क्लिक करून तुमची संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर याच्यामध्ये तुम्हाला काय काय मॅसेज दिसते ते आपण पाहूया. पहिल्यांदा आहे Aadhaar mapping do not exist, Aadhaar number not mapped असा दाखवेल. तर याचा मराठी अर्थ आहे की तुमचा आधार क्रमांक National Payment Corporation of India म्हणजे NPCI प्रणालीमध्ये तुमच्या बँक खात्यात लिंक केलेला नाही. तर काय करावे? तुम्ही आधार कार्ड कोणत्याही बँकेशी लिंक केलेले नाही, त्यामुळे बँकेत जाऊन आधार क्रमांक कोणत्याही एका बँक खात्याशी लिंक करा. दुसरा आहे ऑथेंटिकेशन फील्डेड, तर प्रमाणीकरण अयशस्वी. तर काय करावं लागेल? आधार प्रमाणीकरण करण्यासाठी तहसील कार्यालयात संपर्क साधावा. या ठिकाणी पुन्हा आहे 3 नंबरचं इनॲक्टिव्ह आधार म्हणजे निष्क्रिय आधार. बँकेत जाऊन आधार क्रमांक बँक खात्याशी लिंक करा. त्याच्यानंतर Aadhaar number not mapped to account number, तर आधार क्रमांक खाते क्रमांकाशी जोडलेला नाही, तर बँकेत जाऊन खाते सुरू करून तपासा. AC blocked या ठिकाणी फ्रीज खातं जे फ्रीज झालेलं आहे, गोठलेलं आहे, तर तुम्ही कार्यालयात दिलेली बँक व खाते परत एकदा तपासून पहा. बँक खाते क्रमांक, IFSC code व बँकेचे नाव. त्याच्यानंतर इनव्हॅलिड बँक आयडेंटिफिल, अवैध बँक ओळखपत्र, तर तुम्ही कार्यालयात दिलेली बँक व खाते परत एकदा तपासून पहा. बँक खाते क्रमांक, IFSC code व बँकेचे नाव. Account closed of the transferred म्हणजे खाते बंद हस्तांतरित. खाते सुरू करून घ्यावे किंवा नवीन खाते उघडून त्यास आधार लिंक करावे. नेक्स्ट बिल, तर पुढील महिन्यात बिल येईल. तर अशा प्रकारे ही एक अत्यंत DBTचा लाभ उचलणाऱ्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. फक्त हे अहिल्यानगर जिल्ह्यातील लाभार्थ्यांसाठी आहे.